जय शिवराय लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो जय शिवराय. कारण की आता लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे आणि या आनंदाच्या बातमीमध्येच आणि लाडक्या बहिणी विचारात पडलेल्या आहेत की त्यांचा 8वा आणि 9वा हप्ता हा कधी मिळणार आहे, कारण की फेब्रुवारीचा हप्ता अजून आलेला नाही आहे. त्याबद्दलच प्रत्येक ठिकाणाहून वेगवेगळी प्रतिक्रिया लाडक्या बहिणीच्या कानावरती येत आहे की लाडकी योजना ही बंद तर नाही पडेल ना. तर या सर्व विषयावरती मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आखरीपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. शासनाच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला जॉईन करा.
अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आजच सांगतो, हळूहळू हे लाडक्या बहिणीतल्या बहिणी कमी करत चाललेत. महापालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपा एक तर कोर्टात जाऊन असेल किंवा स्वतः असेल सांगतील पैसे नाहीत आणि लाडकी बहीण योजना ही भाजपा बंद करेल, हे तुम्हाला आज सांगतोय.
आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही दिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये किंवा माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केली आहे. या योजनेच्या अंतर्गत आता काल त्यात काही बदल करण्यात आले आहे. 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना 2.5 लाख रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे 1500 रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल.